सातपूर एमआयडीसीतील गोडाऊन फोड, पाच जणांच्या टोळीला गुन्हा शाखेचा छडा. कॉपर पार्ट चोरी प्रकरणी मोठा खुलासा, चार लाख एकवीस हजारांचा मुद्देमाल जप्त. सातपूर एमआयडीसी मधील गोडाऊन फोडून कॉपर पार्ट चोरी करणारी पाच जणांची टोळी अखेर जेरबंद. पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, पोलीस उपआयुक्त श्री प्रशांत बच्छाव व सहाय्यक पोलीस आयुक्त श्री संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा शाखा युनिट दोनने मोठी कारवाई करत कॉपर पार्ट चोरी करणाऱ्या टोळीचा छडा लावला आहे. दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहाटे तीन पन्नास ते चार अठ्ठावीस दरम्यान Aryan Finishing Proper Limited, plot number D शून्य आठ, सातपूर, नाशिक येथून कॉपर पार्ट चोरी झाल्याची तक्रार फिर्यादी गणेश सूर्यवंशी यांनी सातपूर पोलीस ठाण्यात दाखल केली होती. गुन्हा I P C कलम तीनशे पाच अ, तीनशे एकतीस चार व तीन पाच अंतर्गत नोंदविण्यात आला होता. गुन्ह्याचा तपास करताना गुन्हा शाखा युनिट दोनच्या पथकास मिळालेल्या गोपनीय माहितीवरून रोहित गवई आणि विवेक बतासे यांना शरणपूर येथून ताब्यात घेण्यात आले. चौकशी दरम्यान त्यांनी साथीदार लक्की भंडारे, प्रेम भगत, आसाराम धुताडे यांच्यासह चोरी केल्याची कबुली दिली. चोरीचा मुद्देमाल रिक्षा एम एच पंधरा एफ यू चाळीस पस्तीस मधून रफिक स्क्रॅप सेंटर व जे पी स्क्रॅप सेंटर येथे विकल्याचे उघड झाले. त्यानुसार भंगार व्यापारी अजहर अत्तार व गुलाम खान पठाण यांना अटक करून त्यांच्या ताब्यातून चोरीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. तसेच रिक्षाचालक अजय मेंदकर यालाही अटक करून त्याच्याकडून दोन लाख रुपये किमतीची रिक्षा जप्त करण्यात आली. या कारवाईत एकूण पाच आरोपींना अटक करून चार लाख एकवीस हजार एकशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कामगिरी गुन्हा शाखा युनिट दोनचे प्रभारी अधिकारी सपोनी हेमंत तोडकर व त्यांच्या पथकाने सातपूर पोलीस ठाण्याच्या मदतीने केली.